आज उपोषणाचा सातवा दिवस आहे. हाके साहेबांचं तीन चार दिवसापासून बी पी दररोज वाढत आहे आणि आज आम्ही त्यांचं बी पी तपासलं तर एकशे अठ्ठ्याहत्तर बाय एकशे दहा आहे, म्हणजे वाढलेलाच आहे, कालच्यापेक्षा वाढलेलाच आहे. हार्टवरती प्रेशर येऊ शकतं आणि त्या जीविताला धोका होऊ शकतो. त्यां त्यांना ट्रीटमेंट करणं आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन करणं अत्यंत गरजेचं आहे.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या महाराष्ट्र स्पेशल या न्यूज चॅनलवर. तर तुम्ही बघू शकता, हे आहेत हाकेंचे डॉक्टर, जे की हाकेंना बघतायत की उपोषणस्थळी जाऊन त्यांना तपासतायत. आता यांचं म्हणणं आहे की जर यांना उपचार किंवा केला नाही किंवा दवाखान्यात ॲडमिट केलं नाही तर ह्यांचं डायरेक्ट हार्टवर अटॅक होऊ शकतो. मग जेव्हा सतरा सतरा दिवस मनोजदादा जरांगे पाटलांना उपोषण केलं तेव्हा त्यांना गरज नाही का लागले? तुम्हाला सातव्या दिवसालाच गरज लागते का? माझं ओबीसी बांधवांना एकच सांगणं आहे की हाके साहेबांची तब्येत जर खालावत चाललेली असेल तर त्यांना चांगल्या डॉक्टरकडे दाखवा. या अशा जनावरांच्या डॉक्टरकडे दाखवून हाके साहेब काय जनावर नाहीत. हाके साहेब म्हणजे अखंड महाराष्ट्रातील ओबीसी ओबीसींचा जीव की प्राण आहेत. हाके साहेबांमुळे जो ओबीसींचा लढा चालू आहे, याच हाके साहेबांना जर तुम्ही जनावरांच्या डॉक्टरकडून ट्रीटमेंट घेत असाल घेत असाल तर ते कितपत योग्य आहे हे तुम्हाला वाटतं ते सांगा. परंतु जर हाके साहेबांच्या जीवाला काही झालं तर याला जम्मे जिम्मेदार जनावरांचे डॉक्टर की ओबीसी समाज? हाके साहेबांचा जो लढा आहे तो अखंड ओबीसी समाजासाठी आहे. या डॉक्टरकडे बघितल्यानंतर असं वाटतं की त्यांनी पुड्या खाऊन खाऊन त्यांचे दात पार सडलेत आणि वय पार सत्तरच्या पार गेले. त्यामुळं मी तुम्हाला एकच सांगतो की हाके साहेबांना होईल तितक्या तितक्या चांगल्या डॉक्टरला, नवे नवे तर अमेरिकेवरून डॉक्टर आणून त्यांना दाखवा. हाके साहेबांचं वाचणं ओबीसी समाजासाठी खूप अत्यंत गरजेचं आहे. यामुळे हाके साहेबांना वाचवा आणि डॉक्टर बदला. धन्यवाद. Maharashtra special.